नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आज आपण वेगवेगळ्या प्रकारचे कोकम सरबत बघणार आहोत. त्यामध्ये मी कोकम जिरा सोडा मसाला, कोकम मसाला सरबत आणि कोकम साधं सरबत कसं बनवायचं ते सांगणार आहेत. हे तीनही सरबत प्यायला अगदी टेस्टी लागतात. उन्हाळ्यामध्ये थंडगार प्यावंसं वाटलं तर या तिन्हीपैकी कोणत्याही एका प्रकारचं कोकम सरबत तुम्ही करून पिऊ शकतात. तुम्ही अजूनही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हाही व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग वेळ न घालवता कोकम सरबत कसे बनवायचे ते बघूया. पहिला प्रकार बघणार आहोत आपण साधा कोकम सरबत. त्यासाठी बघा आपल्याला ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये आपल्याला बर्फाचे दोन तीन तुकडे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी कोकम सरबतचा सिरप घेतलेला आहे. दुकानामध्ये सहज मिळतो बघा आपल्याला हा. ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेतले की आपण त्यामध्ये तीन ते चार चमचे आपल्याला या ग्लासमध्ये एक कोकम सिरप टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला सरबत जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही हे सिरप जास्त टाकलं तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतर आपल्याला या ग्लासमध्ये थंड पाणी ओतून घ्यायचं आहे. बघा या सरबतामध्ये आपल्याला साखर घालायची अजिबात गरज भासत नाही, कारण कोकम सिरप हे अगदी गोड असतं बघा. त्यानंतर वरून आपल्याला परत बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहे आणि हे मिक्स करायचं आहे. तयार आहे साधा कोकम सरबत. प्यायला खूप टेस्टी लागतं, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत, कोकम मसाला सरबत. ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासमध्ये बर्फाचे आपल्याला दोन ते तीन तुकडे घालून घ्यायचे आहे.
त्यानंतर इथे मी पुदिन्याची सात ते आठ पाने असे छोटे छोटे घेतलेले आहे, ते असे आपल्याला तोडून घालायचे आहे बघा, म्हणजे पुदिन्याचा फ्लेवर या सरबतामध्ये छान असा मिक्स होईल. यानंतर आपल्याला अर्धा लिंबू घ्यायचा आहे आणि अर्धा लिंबाचा रस आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचा आहे बघा. लिंबाचा रस घातल्यामुळे कोकम मसाला सरबताला छान अशी आंबट चव येते. यानंतर आपल्याला कोकम सिरप इथे मी तीन चमचे घालणार आहे. तुम्ही एक्स्ट्रा एक चमचा घेतला तरीसुद्धा चालणार आहे बघा. एका ग्लाससाठी तीन चमचे सिरप हे पुरेसं होतं, तर इथे मी तीनच चमचे घालून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. चाट मसाल्यामुळे खूप छान चव येते या सरबताला. त्यानंतर एक चमचा साखर घालून घ्यायची आहे आणि थोडंसं आपल्याला काळं मीठ सुद्धा घालून घ्यायचं आहे.
अगोदरच बघा मी सब्जा भिजत घातलेला होता, तर दोन चमचे आपल्याला या सरबतामध्ये सब्जा सुद्धा घालून घ्यायचा आहे. सब्जा उष्णतेला चांगला असतो, तर त्यामुळे यामध्ये सब्जा असायलाच हवा.
यानंतर आपल्याला यामध्ये फ्रीजमधील थंड असं पाणी घालून घ्यायचं आहे. कोकम सरबतामध्ये आपण साखर वापरली आहे, तर तुम्ही साखर स्किप केली तरीसुद्धा चालेल, पण बघा आपण चाट मसाला वापरलेला आहे त्यामुळे थोडासा खट्टा मिठा प्यायलाही सरबत छान लागतं. तर त्यासाठी फक्त आपल्याला एकच चमचा इथे साखर घालून घ्यायची आहे. वरून एक्स्ट्रा बर्फाचे पीस घालून आपल्याला हे सरबत पूर्णपणे मिक्स करायचं आहे आणि तयार आहे बघा आपलं कोकम मसाला सरबत. खूप टेस्टी लागतं हे सुद्धा प्यायला, तर तुम्ही सुद्धा नक्की हे बनवून बघा.
यानंतर तिसरा प्रकार बघणार आहोत कोकम जिरा मसाला सरबत. या सरबतासाठी सुद्धा आपल्याला ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर चार ते पाच पाने आपल्याला पुदिन्याचे घ्यायचे आहे, ते या ग्लासमध्ये घालून घ्यायचे आहे. त्यानंतर कोकम सिरप आपल्याला घ्यायचा आहे, तीन चमचे इथे मी घेतलेला आहे, तुम्ही कमी अधिक करू शकतात.
अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाल्याचे सुद्धा प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घेऊ शकतात. त्यानंतर दोन चमचे इथे मी भिजवलेला सब्जा घालून घेतले आहे. सब्जा स्किप केला तरीसुद्धा चालेल. जिरा मसाला सरबत बनवण्यासाठी इथे मी जिरा सोडा घेतलेला आहे बघा.
ग्लासमध्ये थंड पाणी न घालता आपल्याला हा जिरा सोडा मसाला ओतून घ्यायचा आहे. हळूवारपणे अगदी थोडा थोडा आपल्याला या ग्लासमध्ये ओतून घ्यायचा आहे, कारण हा जिरा सोडा जर आपण एकदमच ओतला तर हा वरती येऊ शकतो, त्यामुळे आपल्याला अगदी थोडा थोडा ग्लासमध्ये ओतून घ्यायचा आहे बघा. हा कोकम सरबताचा तिसरा प्रकार सुद्धा आपण प्यायलाच हवा. मस्त चटपटीत चविष्ट आणि झणझणीत जिरा सोडा मसाला सरबत तयार आहे बघा. खूप चविष्ट लागते बघा प्यायला हे सुद्धा सरबत, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर कसे झाले आहेत हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर आज आपण कोकम सरबताचे तीन प्रकार बघितले, मस्त टेस्टी लागतात बघा हे तीनही सरबत प्यायला, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा या उन्हाळ्यामध्ये, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. शिवाय हे सरबत बनवण्यासाठी अजिबात टाईम सुद्धा लागत नाही, अगदी दोन मिनिटात आपण हे सरबत तयार करू शकतो बघा.
खास उन्हाळ्यासाठी हे कोकम सरबताचे तीन प्रकार तुम्हाला कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा. Bye bye.